प्रभाग क्रमांक 24 खोडेमाळामधील इच्छामणी महादेव मंदिर येथील महिला हास्य क्लब, कृष्णवन कॉलनी उद्यानातील महिला हास्य क्लब, गोविंदनगरमधील राजमाता जिजाऊ योगा हॉल तसेच सुंदरबन कॉलनीतील महिला हास्य क्लब येथे छत्री वाटपाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडलाय. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या गरजा लक्षात घेऊन राबवण्यात आलेला हा उपक्रम अत्यंत उपयुक्त ठरलाय. या उपक्रमामागे राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री व शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब आणि खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांची प्रेरणा असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक महानगरपालिका हद्दीतील विविध प्रभागामध्ये असे जनहितकारी उपक्रम सातत्यानं राबवले जात आहे. या उपक्रमाचं वितरण शिवसेना महानगर प्रमुख व प्रभाग क्रमांक 24चे नगरसेवक प्रविण सावळीराम तिदमे यांच्या हस्ते संपन्न झाले. या उपक्रमाला स्थानिक नागरिकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला असून परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. कार्यक्रमाच्या निमित्तानं नागरिकांनी एकनाथ शिंदे साहेब आणि श्रीकांतजी शिंदे यांच्या लोकाभिमुख कार्यांचं कौतुक केलं आणि प्रविण तिदमे यांच्या सातत्यपूर्ण जनसेवेबद्दल कृतज्ञता व्यक्त केली.
महाराष्ट्र उजळण्या आला, सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो, महाराष्ट्र उजळण्या आला, समरी लाभली त्याला लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा. एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.